काय रेखाबाई, काल आल्या आणि आज चालल्या बी तुम्ही लवकरच. चांगलं नाही वाटून राहिलं मले तुम्ही जाऊन राहिले तर. माझी इच्छा होती का तुम्हाला एक दोन दिवस थांबवतो घरी. हो आई, थांबायला पाहिजे होते अजून एक दोन दिवस.
अं, थांबलोच तो बबिता, पण आता तिकडे काम आहे ना, वावराचे कामं, आणि ते बाबा एकटे आहे, त्याच्यानं जातो येईन मस्त फुरसत नाही येईन एखाद्या वेळेस आणि राहीन मग आठ एक दिवस.
हो आई, तशीच म्हणतो तू, राहीन मी राहीन मी आठ दहा दिवस, अन काही राहत नाही. काम आहे काम आहे, बाराही महिने कामच राहते तुले.
नाही हो, येईन न पाहिजे, वावराचे कामं धंदे होऊ दे, येतो मग मी फुरसत ना, दोघी जण येईन आम्ही सासा सुनी आणि राहीन मग आठ एक दिवस.
हो ये जा, पण आजचा दिवस थांबायला पाहिजे होतं. हे दोघाले पहिल्यांदाच आणलं ना घरी, तर कपडे लत्ते घेतले असते दोघांसाठी, अशी म्हणून राहिले मी. कपडे लत्ते नाही घेतले आणि चालले तुम्ही, चांगलं नाही वाटून राहिलं मले तसेच चालले तर.
अं, काय होते शांताबाई, कपडे लत्ते नाही घेतले तर काही जरुरीच राहते काय? पाहुणे आले म्हणजे कपडे घेतले पाहिजे, खाऊ घातलं पाहिजे, हा काही नाही होत.
नाही हो रेखाबाई, आता पहिल्यांदा आले ना हे दोघे जण माया घरी, तर त्याले कपडे नाही घेतले बिचारायले, चालले तसेच. काय म्हणत असन, आत्याच्या गावाले पहिल्यांदा गेलो आणि आत्यानं कपडे नाही घेतले आमच्यासाठी, असे म्हणन आता ते घरी गेल्यावर. <laughs> मामीजी बोलता नाही येत ना त्याले, नाही तर म्हटलं असतं त्यानं. आता सध्या काही तेवढं समजत नाही त्याले, कोण होय ना काय होय म्हणते, फक्त चेहरा पाहून राहिले ते. अं, आता सध्या लहान आहे म्हणून म्हणत नाही, आणि मोठे राहिले असते तुझे लेकरं पाच सहा वर्षाचे तर म्हटलं नसतं काय आत्यानं कपडे नाही घेतले, आत्यानं कपडे नाही घेतले, आत्याच्या गावाला गेलो तर म्हटलं नसतं काय त्यानं? हो तेव्हा म्हटलं असतं, पण आता सध्या काही समज नाही ना त्याले. जेव्हा त्याले समज येईन तेव्हा घेऊन दे कपडे, मग तेव्हा सांगन गावात सगळेले माझ्या आत्यानं कपडे घेतले, माझ्या आत्यानं कपडे घेतले. हो रे बाबन सांगन ना. मामीजी ऑटोवाल्याला यायला किती वेळ आहे? त्याले काय पाच मिनिटात येतो असा म्हणत होता, फोन लावला तर येऊनच राहिला असन तो. हा काय लावून पहा बरं एक वेळा, येते का नाही येत तर, नाही तर दुसऱ्या ऑटोत चाललो जातो. बरं लावून पाहिजे. अमाय चाल गड्या, शांता मावशीच्या घरी जातो आणि आणतो पाहुणेले, चहा प्याले बोलावतो. तसे तर येतच नाही पाहुणे. आणि ते धाराताई काय पहिल्यांदा आली लेकराईले घेऊन, तर त्याले तर बोलावाच लागन. दोघे जणी आले मस्त तर. हो हो घेऊनच येतो, मस्त चहा नाश्ता बनवतो. अमाय कुठं निघाले हे पाहुणे एवढ्या सकाळी सकाळी? गावाला जाऊन राहिले ना, कुठं जाईन, गावाला जाते. काय रेखा मामीजी, मी म्हटलं तुम्हाला घरी नेतो चाय प्याले, आणि तुमची तर गावाला जायची तयारी दिसून राहिली.
अं, हो बाई, गावाला जातो ना आता.
काय शांता मावशी, सांगितले नाही मला गावाला जाऊन राहिले म्हणून. उद्या मी लवकर नाही आले असती काय थोडीशी बोलावाले? हा तर आता मला काय माहित तू येशील बा बोलावाले म्हणून.
मला वाटलं हाय बा एक दोन दिवस, म्हणून मी चालली आरामात डोलत डालत. बरं झालं मला इथं तरी भेटल्या तुम्ही तर. चला ना मग घरी, चहा पिऊन घे जा आणि जा जा मग गावाले. अं, ताई आलोच तो, पण आता ऑटो येऊनच राहिला. ऑटोवाल्याला फोन केला मामीजी ना, तर येऊनच राहिला तो ऑटोवाला. अं, काय रे बाबा, येतान तू धाराले घेऊन, हा घरी काऊन नाही आला? मस्त चहा पाणी नाश्ता, हा अन घरी दाखवून देता, अन तू या पोराले घेऊन येता दोघाले. अं, येईन ना ताई, पुढच्या वेळेस पाहू ना, नक्की येईन मग घरी. काय नक्की येईन म्हणता? अहो काय सांगू आता, मीच तर किती आग्रह करून राहिली यायले, राहून जा राहून जा, थांबून जा थांबून जा, तर नाही थांबत. हो ना, आले आणि चालले बापा लवकरच. अमाय बाई, ऑटो आला तुमचा तर आता. अं, ठीक आहे मग येतो मामीजी. अं, येतो बाई. जाय जाय जाय, बस ऑटोत. थाव ना तर थांबत नाही ना काही नाही, येतो येतो जातो जातो. जाय तू, बोलूच नको माया संग. बाई राग आला काय? येईन ना पुढच्या वेळेस येतो आम्ही दोघे जण येईन, आईले आनंद संग.
अं, येतो मग शांताबाई.
अं, हो हो जा मग, बरोबर जा जा, आणि पोचल्यावर फोन लाव जा मग रेखाबाई.
अं, हो हो लावतो लावतो. येतो बाई बबिता.
अं, हो आई. वहिनी लवकरच हाकललं पाहुणेले. <laughs> नाही नाही रुपाताई, हाकललं नाही. घरी आता कामं गिमं आहे म्हणे वावरात, आणि बबनी कामाले जाते, त्याच्यानं काही थांबले नाही ते. हो काय? अं, चाल मग बाई बबिता घरी. अं, हो आई चाल. अं, शांता मावशी, पोपटीच्या शेंगा पाहिजे होते ना, आणून ठेवल्या घरी, घेऊन जा जा. अं, हो हो पाहिजे ना पोपटीच्या शेंगा. प्रीतीले म्हटलं होतं रुपाले सांगजो म्हणून, तर माझ्यासाठी दोन किलो आणजो बा, तर आणले नाही. हो मावशी, आणल्या ना शेंगा, जेवढ्या भरल्या भरल्या होत्या घेऊन आले तोडून, पार अं, निघाले दहा किलो. हा काय दहा किलो शेंगा आहे नाही, चांगलं आहे ना मग, विकशील ना आता गावात. अं, हो मावशी, येतो ना मी गावातच येतो आता शेंगा विकाले, खपन तर विकूनच टाकतो. असं असं गावात आणून राहिली ना शेंगा विकाले, तर इकडेच घेऊन घेईन मग मी, घरी काही येत नाही. अं, बरं ठीक आहे ना, इकडेच घेऊन घे जा मग. अं, वेळ आहे काय शेंगा आणाले? अं, नाही नाही वेळ नाही आहे, आता घरी जातो, टोपली घेतो, तागडी पाडलं घेतो आणि येतो मग गावात. बरं ये मग. अं, चाल मग बाई बबिता, बाई लक्ष्मी चाल घरी. अं, चल आई. हो हो चाल. चाल गड्या, आता घेऊन जातो आणि विकून टाकतो शेंगा, जेवढ्या खपन तेवढ्याच लेकाले. दहा बारा किलो आहे तर दोन किलो तर शांता मावशीच घेईन, आणि बाकीचे दहा किलो उरन तर पाहतो गावात, कोणी अर्धा किलो घेते, कोणी पावभर घेते, थोडे थोडे जसे खपन तसे विकून टाकतो. शेंगा शेंगा घ्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, गावरानी शेंगा, शेंगा घ्या शेंगा, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव. शेंगावाले शेंगा घ्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, गावरानी शेंगा, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव, घ्या घ्या, खाली करा खाली करा. रुपा काय आणलं विकाले?
अहो पोपटीच्या शेंगा होय, वावरातल्या शेंगा होय, मस्त पाहिजे असेल तर घे ना, चांगले आहे भरल्या भरल्या. हा काय पोपटीच्या शेंगा आहे ना, देजो ना मले, मग मले देजो. काय रुपये पावानं विकून राहिले? वीस रुपये पाव. असं असं वीस रुपये पाव ठीक आहे ना, देऊन देजो. बाजारात बी ह्याच भाव चालू आहे, वीस रुपये पाव. हो ना, आता जो भाव बाजारात आहे तोच भाव मी विकतो म्हटलं, कायले कमी न कायले जास्त नाही काय. बरोबर आहे ना, बरोबर आहे, चालते चालते, देऊन देजो मग मला पावकभर शेंगा. काहून अशा पावभर घेत घेणं, किलोभर घेणं, मस्त गावरानी शेंगा आहे आणि भरल्या भरल्या शेंगा आहे मस्त टप्पूर टप्पूर चांगले पाव पाव तोडले ना मीनं. हा घेतल्या असत्या शेंगा, पण तेवढ्या शेंगा लागत नाही ना किलोभर. पावभर शेंगा घेतल्या तर दोघा तिघाले होऊन जाते तेवढ्या शेंगाची भाजी. पाय बा तुझ्या इच्छा ना, तुले पावभर घ्यायचं असेल तर पावभर घे, किलोभर घ्यायचं असेल तर किलोभर घे. आण ना मग थैला गिल्ला कायच्यात देऊ मोजून. घराइकडे येशील काय आता? हो हो अशा येईन ना, आता थोडीशी घुमतो ना गावात, ज्याले घ्यायचं राहीन तो येईन चौकात, आता चौकातच चालली मी. असं असं ठीक आहे ना, येतो मग मी तिथंच थैला घेऊन. बरं बरं ये मग. हो हो थैला आणतो आणि पैसे घेऊन येतो. बरं बरं ये मग. शेंगा शेंगा घ्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, गावरानी शेंगा, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव, खाली करा खाली करा पोपटीच्या शेंगा. खपन का नाही खपणार गया माया शेंगा, एवढ्या मोठ्या तोडून तर घेतल्या मी ना, पण आता काय माहित बापा खपल्या पाहिजे. काय माहित आता गावात घुमतो ना पाहतो, खपल्या तर ठीक आहे, नाही तर मग पुढच्या वेळेस नाही आणणार मग विकाले. तशाच भरू देईन आणि वाढू देईन आणि मग वाढल्या शेंगाची डाळ बनवता येते मस्त मस्त पोपटीची डाळ बनवून ठेवून द्या. चालले काले आता इकडून आवाज देत देत चौकात जातो आणि जाऊन बसतो, ज्याले घेवाच राहीन ते येईन चौकात, नाही तर राहिलं मग. शेंगा शेंगा घ्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, गावरानी शेंगा, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव. हा, कुठं बसू गड्या, इथंच बसतो ना रोडवर. शेंगा घ्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव, खाली करा खाली करा, गावरानी शेंगा, गावरानी शेंगा, पोपटीच्या शेंगा. अमाय शांता मावशी येतो म्हणे चौकात आणि अजून आली नाही, येते का नाही येत तर म्हटलं तर होतं शांता मावशी घरी जातो आणि येतो म्हटलं मी शेंगा घेऊन, अजून मावशीचा याचा पत्ता नाही बापा. आशा बी म्हणे थैलान पैसे घेऊन येतो तर ते बी येऊनच राहिली, कोणत्या गाडीने येते तर. या या मावशी.
हो हो आली ना पोपटीच्या शेंगा घेवाले. कशा शेंगा भरल्या आहे का पोचटच आहे?
नाही हो मावशी, भरल्या ना शेंगा, पाऊ पाऊ आणले ना मी ना, मीनच तोडल्या स्वतः वावरातले शेंगा, भरल्या मस्त टर्र भरल्या.
हाव काय?
पाहून घ्या मावशी, चांगल्या ना पाहून घ्या, सगळ्या शेंगा तुम्हाला भरले दिसन, एकही शेंग पोचट नसन.
<laughs> हाव काय गॅरंटी आहे का रुपा एकही शेंगा पोचट नसन म्हणून?
हो ना मावशी, गॅरंटी आहे, एकही शेंगा पोचट नसन. गलतीनं जर आली असन तर माहित नाही, पण तशा तर मीनं तोडल्या नाही म्हणा, भरल्या भरल्याच तोडल्या शेंगा, वावरातल्या शेंगा आहे ना मस्त.
हो शेंगा गिंगा तर मस्त भरल्या, चांगल्या आहे ना शेंगा. अं, कर बरं मग अर्धा किलो कर.
चंद्रकला घेतल्या काय शेंगा?
<laughs> शांताबाई घेऊनच राहिली ना. अं, तू बी आली काय बाई शेंगा घेवाले?
हो हो आली ना शेंगा घेवाले. अं, कशा शेंगा चांगले?
हो हो शांताबाई, शेंगाच पाहून राहिले ना मी, मस्त आहे, भरल्या भरल्या शेंगा चांगले आहे, टर्र भरले आहे ना.
हा काय, घे घे मग मी घेतो. अमाय बाई गिराईक तर लय मोठे आले. रुपा खपल्या काय शेंगा? हाय माझ्यासाठी का नाही आहे? हाय ना हो आशा, हाय ना शेंगा, घे ना, किती पाहिजे तर घे लेकाले. पहिले तू घेऊन घे मग घेऊ लेकाले आरामात. <laughs> नाही नाही काकू घ्या ना घ्या, तुम्ही आल्या पहिले घ्या लेकाले, तुम्ही घ्या मग मी घेतो. अमाय प्रीती आली काय? प्रीतीला किती शेंगा पाहिजे बाप्पा? काय हो प्रीती, पोपटीच्या शेंगा खातं काय आता? नाही नाही काकू पोपटीच्या शेंगा नाही खात. आता आमची हे कामाला जाते तर त्याले म्हणे म्हणते त्याचा ठेकेदार का मायासाठी घेऊन येजो किलोभर शेंगा, गावरानी शेंगा होय तर. असं असं, ने ने ने. मला असं वाटलं का त्याच दिवशी गेली होती बा तू वावरात शेंगा डाले आणि अजून आलीस काय घेवाले बा? हाय ना काकू, त्या दिवशीच्याच शेंगा आहे घरी. आता एक दोन वेळा भाजी बनवली, अजून हाय अर्धा किलो, आता नाही पाहिजे. अ, आता लागन तर घेता येते ना, रूप आणूनच देते मग तिच्या वावरातून तोडून शेंगा, तिले सांगितलं म्हणजे. अ, हो मावशी आहे ना आता वावरात शेंगा आहे, लागल्या तर सांगत जा, आणून देईन तुम्हाला.
हो हो सांगन ना सांगन.
अ, रुपा किती रुपये पाव विकून राहिली शेंगा? अ, मावशी वीस रुपये पाव, वीस रुपये पाव, जास्त महागही नाही आणि स्वस्तही नाही. बरं बरं काही हरकत नाही. अन मेथी आहे हो माया वावरात, कोणाला लागन तर सांग जा. अ, ठीक आहे ना सांगन ना. किती रुपये गड्डी देशील मग आम्हाला गावातल्या गावात? आता मेथीच्या गड्डीत बी भाव करा लागते काय प्रीती ताई? दहा रुपये गड्डी. आता बाजारात बी तोच भाव चालू आहे, दहा रुपये गड्डी, दहा रुपये गड्डी. आणि गावरानी मेथी आहे मस्त. सांग जा मेथीचे पराठे की बनवायचे राहीन तर आणून देईन मग मी मेथी. अ, बरं बरं ठीक आहे ना, सांगन सांगन. अ, घे मग बाई, मोज मग शेंगा दे लेकाले. हो हो.
प्रीती अं, दे मग मला अर्धा किलो कर माझ्यासाठी शेंगा.
घ्या ना मावशी, किलोभर घ्या ना, लय मोठ्या शेंगा आहे, घ्या घ्या किलोभर घ्या.
<laughs> बरं किलोभर घेऊ काय? घे लेकाले, देऊन दे मग.
हो ना मावशी, घेऊन जा ना, मस्त भाजी बनव जा, उकडून खा जा, घेऊन जा लेकाले.
बरं बरं दे लेकाले मग. अहो रुपा, पण पूर्ण पैसे काही घेऊन नाही आली मी, अर्धा किलो घेवायचे होते तर चाळीस रुपये घेऊन आली मी, आणि चाळीस रुपये राहीन मग तुझ्या देवाचे.
अ, ठीक आहे ना मावशी, नंतर दे जा आरामात.
अं, देतो ना मी देतो. एक काम करजो, तुझ्या पोरीले पाठवून देजो माझ्या घरी, तिच्याजवळ देऊन देईन मी संध्याकाळी.
अ, ठीक आहे ना ठीक आहे, शाळेतून आल्यावर पाठवतो मी.
हो हो.
घेऊ बाई रुपा मोज शेंगा. हो मावशी हो, देतो देतो, सगळेले देतो. शेंगा शेंगा घ्या शेंगा, पोपटीच्या शेंगा, गावरानी शेंगा, वीस रुपये पाव, वीस रुपये पाव. गण्या आज तर गुरुवार आहे, काहून सकाळची शाळा होती काय आज? लवकर आला घरी.
नाही आजी, सकाळची शाळा नाही आहे, उद्या सव्वीस जानेवारी आहे. तर सर म्हणे घरी जा म्हणे आणि शाळेचा ड्रेस बदलवून या म्हणे तुम्ही. आम्हाला झाडू लावायला लावते, गोटे उचलायला लावते, सडा टाकणं आहे, पाणी भरणं आहे, तर म्हणे शाळेचे कपडे खराब होईन म्हणे तुमचे, तर काढून या म्हणे तुम्ही.
अम्माय हो रे, उद्याची सव्वीस जानेवारी आहे नाही?
हो ना आजी. आजी, माझा ड्रेस धुवून ठेवजो मग उद्या घालन मी.
वाढन रे आता ड्रेस, आता धुवायला लावतं. सकाळीच धुवून टाकला असता तर दिवसभरात वाढून जाते.
आजी मग माझा ड्रेस धुत नाही काय? मग मी काय जुने जुने कपडे घालून जाऊ?
अं, बरं ठीक आहे, धुवून टाकतो, वाढून जाईन तर वाढून जाईन लेकाले, नाही वाढणार तर रात्री मग पंख्याच्या खाली ठेवा लागन सोकाले, वाढून जाते मग रात्रभरात तर. अं, जेवण जेवण करत असेल तर करून घे ना मग.
नाही आजी, आता जेवण नाही करत मी, शाळेतच खिचडी खाल्ली, आता नाही करत.
बरं बरं जाय मग, जाय काम कर तिकडे झाडू वाडू लाव. चाल गड्या, आता मस्त पोपटीच्या शेंगा आणले, थोडेसे शेंगा उकडाले ठेवता आणि काही शेंगाची भाजी बनवा लागन संध्याकाळी. दाणे वाणे काढून ठेवतो आता बसल्या बसल्या. बबिता, अ बबिता, अमाय काही करत असं नाही, कामच करत राहते हे बी दिवसभर. राहू दे, मीच जातो आणि मीच आणतो कटोर. काय आई, काय म्हणता? अं, काही नाही, दाणे काढतो तर प्लेट आणून दे म्हणत होती एखादं कटोर वटोर. हा काय ठीक आहे, नाही आणून देतो. अं, नाही नाही राहू दे ना, राहू दे, घेतो मी. कर कर तुझं काम कर. काय करून राहिली? अं, काही नाही आई, लक्ष्मीले चारून देतो. अहो मी काय म्हणतो बबिता, अं, चारून दिल्यावर एक काम करजो का, गण्याचा ड्रेस धुवून टाकजो शाळेचा, उद्या सव्वीस जानेवारी आहे तर घालन म्हणते तो. अं, ठीक आहे, नाही धुवून ठेवन धुवून ठेवन. बरं बरं कर मग तुझं काम कर. अं, हो आई.